नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. प्लीज <coughs> व्हिडिओ कंटिन्यू करा. जरा तब्येत आज बरी नाही तर आज शेताकडं पण नाही आले आणि कांदा भरायचं चाललं होतं आमचं. तब्येत बरी नसल्यामुळं मग मी तिकडं पण नाही गेले, थोडंसंच राहिलं तर भरायचं. मग यांनी आत्याबाईंनी यांनी भरले कांदे आणि मग मी जरा झोपलेच होते आज दुपारपर्यंत, जरा विश्रांतीच घेतली. नाही कधी झोपत आणि झोप पण नाही लागत, पण आज तब्येत बरी नसल्यामुळं थोडंसं लागली झोप आणि रात्री पण झाली नव्हती ना झोप, त्याच्यामुळं मग आज व्यवस्थित झोपले जरा थोडंसं दुपारपर्यंत. आणि नंतर मग इकडं आले, पाऊस पाणी परत उतरायला ला होईन म्हणलं बा आधी जाऊन यावं बघावं तरी पाणी आटलंय का नाही शेतातलं. तर असं लागले आटायला, चिखलच आहे अजून पूर्ण, पण थोडंसं लागले आटायला म्हणलं आले. सगळं गवत झालंय, काही कोथिंबीर गेली जवळ, गवतच कसं जगलंय काय माहिती. कोथिंबीर जगायची ते गवतच जगलंय, पावसाच्या चिखलात गवत कसं जगलं असेल पाण्यात, कोथिंबीर नाही. काय देवा देवाची करणी. <laughs> कोथिंबीर सगळी जळून गेली, गवत मात्र जोरात आलं या, एक नंबरच. सरा हम्म हा जावा हो, तिला घ्या आधी तुम्ही. रानात वार सुटलं की भीती ती लहान गाय आणली होती रानात जरा फिरवायला, काय सारखं बी घरी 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 म्हणून म्हणलं जरा वाईट जा न्यावं फिरायला. ते आले होते म्हणलं सगळं चिखल आहे का, पाणी आटलंय का बघावं, कवा शिकीन रान वापशावर, पण नाही वाटायला लगेच येईन म्हणून अजून भरपूर चिखलच आहे. कोथिंबीरचं साफसफाई झाली सगळी, वातावरण ओके झालंय कोथिंबीरीचं. एक थंबनेलला फोटो काढून घेते आणि म्हणून सांग आले होते, पण काय करता आता. कोथिंबीरची झाली सगळी सफाई, गवत मात्र आलंय जोरात. वा वा वा, इकडे ऊस सुद्धा सुकल्यावानी झालं, लय इतकं पण पाणी नाही खपत ऊसाला सुद्धा. आणि त्याच्या मुळ्यासारख्या अशा ही झाल्यासारख्या झाल्या अशा, काय म्हणतात त्याला, आले आले मुळ्या हल्ल्यासारखे झाले ते. सारखं पाणी असल्यामुळे कसं होत आहे ना. झाडं बघा कडाचे हिरवेगार झालेत नुसते. आणि ह्या बघा घरी जावं लागेल, कसला आबाळाचा पट्टाने कसं असं धूर निघल्यासारखं मधूनच झाले बघा. आणि ते त्याच्यामुळे घरी जावं लागेल, कारण कांदा सगळं जिकडे तिकडे पडलेत, आम्ही नीट केलेलं ते कांदा आम्हाला लावायला लागतेलं एका जाग्यावरती, कारण घरी आहेत सगळे, पण सगळ्यांनी चौकोन केलं म्हणजे पटकन उरकते, आता पाऊस आला म्हणजे पंचायत होऊन जाईन परत. त्याच्यामुळं म्हणलं आपलं आधी जाऊ. आले होते व्हिडिओ काढायला, पण काय शॉर्ट वगैरे पण काय झालंच नाही, कारण पाऊसच उतरलाय भरपूर, तर काय करता, आवाजात पण फरक वाटत असेल. आणि नव्हते आज व्हिडिओ काढणार, पण हे म्हणले चल असू दे काढ.
दाखवा आपलं कसं झालंय वातावरण गावाकडलं. तर काय असं झालंय सगळं पाणी आता लागलंय आटायला बरं का, पण चिखल अजून लय आहे. इथं काही ट्रॅक्टर नाही चालणार, काय नाही चालणार लगेच. ट्रॅक्टरला ह्याला पण अजून लय दिवस जातेला, त्याच्यामुळे हे बघा हे पण आपलंच आहे, पण चिखलच आहे सगळा. पाणी फक्त जागच्या जाग्या वाटलेलं आहे, असं एकदम वापशाव नाही आला अजून. येईल एक पंधरा दिवसांनी मग करायचं काहीतरी पिक्का. हा अजून आल्यावर कुठलं तवा वापसान काय का असं दिवाळीपर्यंत खाली राहते काय माहिती. ह्या पावसाचं तर काय सांगू शकत नाही, कधी बी येतो आणि कधी बी जातोय, त्याला नियमच नाही काय, सारखा चालूच आहे. म्हणलं होतं आता बरी दिली सुटका, आता पाच सहा दिवस झालं नाही, पण आता हो का कालच्यापासून अजून काळ्याच्या हाडच निघायला लागले. हे बघा कसलं झालं या, भीती वाटायला गं सारखं. म्हणलं पटकन कांदा घ्यावा तर नीट करून, बरं की तेवढं तरी आमची अलीकडली एक थापी तरी झाली नीट करून, नाही तर सगळा राडा पाडला असता तर सगळं राडा काढून ठेवला असता, आला असता तर अजून काहीतरी वैताग झाला असता. पण आम्ही थोडक्यातच हे केलं, आवरलं तेवढंच नीट करून तेवढंच ठेवलं ते लावून, कारण म्हणलं ह्याचं काय सांगता येत नाही, भरोसा नाही कधी येईन आणि कधी जाईन. आपलं थोडकं थोडकं करत हे करायचं आणि आता तेवढंच घालवणार आहे आम्ही त्याच्यामुळं. तर चला घरी जायला झालाय उशीर, पाऊस उतरला त्याच्यामध्ये कांदे गोळा करायचे राहिले जरा, फुटीचे ह्याचे कांदे वेगळे काढले ते गोळा करून ठेवायचे आणि ते बाकीचे झाकायचे, त्याच्यामुळं जावं लागलं आता पटकन. गाडीवर जाऊन बसले पाक पोरण हे, तर पटकन जायचंय. तर चला बाय बाय, सी you, भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत आपले व्हिडिओ बघत राहा, चॅनलला अपडेट राहत जावा. Bye bye.